बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आज 2 मार्च, तर ह्याच दिवशी म्हणजेच 2 मार्च 1930ला सगळ्यात मोठी घटना घडली होती इतिहासामधली. जे त्यावेळेसचे जे समाजकंटक होते सनातनी, त्यांच्या तोंडावर बाबासाहेबांनी अशी चपराक दिली होती. ती चपराक कशी दिली ती तुम्हाला मी थोडं इलॅबोरेट करतो. कसं झालं, काय काय झालं. बाबासाहेबांनी एक मोठी टोलजंग अशी एक मोठी सभा घेतली होती. त्या सभेमध्ये महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशावरून लोक आले होते. ही सभा घ्यायचं बाबासाहेबांचं मेन कारण काय होतं, तर माणसाला माणसाप्रमाणे वागणूक द्यावी. जो समानतेचा हक्क होता की जे सवर्ण होते त्यांना फक्त देवाचं दर्शन घेण्याचा हक्क नाही, तो हक्क ह्या समाजाला पण आहे. म्हणून ह्या लढ्याला प्रतिकात्मक लढा म्हणलं गेले. तर आता ही सगळी गोष्ट कुठल्या मंदिरासाठी झाली, तर काळाराम मंदिर. जे काळाराम मंदिर आता सध्याचं जे पंचवटी आहे नाशिकमधलं, त्या ठिकाणी ते आता पण स्थित आहे. मग जेव्हा ही सभा झाली सकाळी, तेव्हा बाबासाहेबांनी सर्वांना उद्देशून एक भाषण केलं. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की सत्याग्रह चालू करायचा तो कशा पद्धतीचा असायला पाहिजे, त्याचे पूर्ण नियोजन त्यांनी त्या सभेमध्ये सांगितलं होतं. त्यासाठी बाबासाहेबांनी एक कमिटी पण स्थापन केली होती आणि ह्या कमिटीमध्ये फक्त दलित लोक नव्हते, तर ब्राह्मण लोक, मराठा समाज असं बाकीच्या पूर्ण 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन त्यांनी ही कमिटी बनवली होती. मग आता ही कमिटी बनवली, सगळं झालं, ह्यांनी सत्याग्रह चालू केला. मग आता ह्या नियोजनानुसार काय झालं की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की पहिल्यांदा पहिल्या तुकडीमध्ये असं थोडे थोडे लोक असं जायचं म्हणून त्यांनी ठरलं होतं, काय तर 150-150 असं काय तर ठरलं होतं. मग हे नियोजन सगळं अहिंसेच्या मार्गाने चाललं होतं. आता ह्या सगळ्या गोष्टींचं जे नियोजन होतं हे बाबासाहेबांनी डायरेक्टच केलं नाही. आता बाबासाहेबांनी जी कमिटी स्थापन केली होती ना, ह्या कमिटीनं त्या मंदिरांच्या पंचांना ह्या गोष्टींची नोटीस पाठवली, पण त्या पंचांनी ह्या गोष्टीची दखल घेतली नाही. मग आता लोकांनी ठरवलं की आता आपल्याला मंदिरात प्रवेश कसाही करून करायचाच आहे म्हणून. मग बाबासाहेब आणि त्यांचे अनुयायी सगळे जवळजवळ त्या 1 मैलाच्या रस्त्यावर जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांची गर्दी होती. आता ही सगळी गर्दी घेऊन बाबासाहेब आंबेडकर काळाराम मंदिराकडे गेले होते आणि जेव्हा ते त्या मंदिराजवळ गेले, ही गोष्ट ह्या सनातनी लोकांना कळली, तेव्हा त्या मंदिराचे चारही दरवाजे बंद केले गेले होते. तिथं पोलीस पण तैनात करण्यात आले. मग ह्या गोष्टीमुळे बाबासाहेबांना ह्या पूर्ण सत्याग्रही करणाऱ्या लोकांना घेऊन गोदावरी घाटाजवळ गेले. तिथं जाऊन त्यांनी मग एक सभा घेतली. त्या सभेत ठरलं की उद्याचा दिवस म्हणजे 3 मार्च 1930ला आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये मंदिरात प्रवेश करायचा म्हणून. पण ती गोष्ट काय झालीच नाही. मग आता पुढचा जवळजवळ एक महिना म्हणजे 9 एप्रिलपर्यंत हा लढा त्यांचा चालूच राहिला होता. तेव्हा काळाराम मंदिर हे ना हे सगळ्यांसाठी बंद केलं होतं, म्हणजे जे सवर्ण सनातनी होते ना त्यांना पण ह्या मंदिरात प्रवेश बंद होता. तर आता 9 एप्रिलला काय होतं, 9 एप्रिलला होती रामनवमी. तेव्हा बाबासाहेबांच्या कमिटीनं एक नवीन योजना तयार केली. ते म्हणले की आता आपल्याला रामनवमीला ह्या मंदिरात प्रवेश करायचा आहे. आता हा जो सत्याग्रह आहे हा कंटिन्यू एक महिना चालू होता. त्याच्यामुळं आता जे बाकीच्या लोकांच्या मनावर पण परिणाम पडत होते की असं असं होतंय. मग पूर्ण भारतातून अस्पृश्य समाज जो होता त्यावेळेसचा ते सर्व एकत्रित येऊन त्या मंदिराच्या प्रवेशासाठी प्रयत्न करत होते. मग आता हे सगळं झाल्यानंतर मंदिर व्यवस्थापन थोडं घाबरलं. त्यांनी काय म्हणले, हा म्हणले आम्हाला तुमच्या मागण्या मान्य आहेत, म्हणले की तुम्ही पण आता रथ ओढू शकता आणि तुम्हाला पण आम्ही मंदिरात प्रवेश देऊ. मग आता ह्या सगळ्या गोष्टींची तयारी झाली. मग आता मंदिर व्यवस्थापन ठरवलं की निम्म्यापर्यंत आम्ही रथ ओढणार आणि निम्म्यापासून तुम्ही रथ ओढायचं म्हणले. हे सगळं झालं, हे निम्म्यापर्यंत रथ ओढला सवर्णांनी. पण तेव्हा ह्या समाजकंटकांनी काय केलं माहिती आहे का, जेव्हा रथ हा अस्पृश्य लोकांना ओढायचा वेळ होती तेव्हा त्यांनी तो रथ वळवायचा प्रयत्न केला आणि ते वळवून त्यांनी दुसऱ्या बाजूने गेले, पळून गेले. मग आता हे सगळं होत असताना हे जे सगळे एवढे लोक होते हे सगळे त्या रथाच्या पाठीमागे पळत गेले, कारण त्यांनी ठरलं होतं की आम्ही पण रथ ओढणार म्हणून. आणि हे जेव्हा पळत गेले तेव्हा काय झालं, हे जे सनातनी समाजकंटक होते ना त्यांनी यांच्यावर दगडांचा वर्षाव केला. तिथून मारामारी चालू झाली. मग ह्या जेव्हा या दोन गटामध्ये मारामारी सुरू झाली ना, एकमेकांच्या एकमेकांच्या अंगावर दगडे वगैरे सगळं चालू केलं. जेव्हा ही दगडफेक झाली तेव्हा भरपूर लोक जे भीमानुयायी होते ते सगळे असं रक्तबंबाळ झाले होते. आता ही दगडफेक होत होती तेव्हा बाबासाहेबांना वाचवण्यासाठी भीमानुयायांनी त्यांना छत्रीचा आधार दिला. त्यांनी छत्री अशी धरली आणि बाबासाहेबांना दगड लागू नये म्हणून पूर्ण प्रयत्न केले. बाबासाहेब थोड्या प्रमाणात रक्तबंबाळ झाले होते. आता ह्या मारामारी आणि दगडफेकीमुळे काय झालं माहिती आहे का, पुढच्या दिवसापासून ह्या अस्पृश्य लोकांना अजून त्रास देण्यास चालू झालं. त्यांचं रस्ता बंद केलं, त्या मुलांच्या शाळा बंद केल्या. आता हे जे सनातनी समाजकंटक होते ते म्हणायला लागले तुम्ही माजलात, तुम्हाला जरा लय चरबी चढली आहे, म्हणजे असल्या भाषेमध्ये ते त्यांच्या दमदाटी करायला लागले लोकांवर. आता ह्या गोष्टीमुळे परत नाशिकमध्ये जमावबंदी झाली, पोलीस तैनात केले गेले. आणि हा जो सत्याग्रह होणार होता हा शांतीच्या मार्गाने होणार होता, पण ही जी घटना घडली त्याच्यामुळे बाबासाहेब खचून गेले. एवढं सगळं होऊन पण हा सत्याग्रह तसाच चालू होता. पुढच्या काळात काय झालं, बाबासाहेब आंबेडकरांना गोलमेज परिषदेसाठी लंडनला जावं लागलं. तरी हा सत्याग्रह चालूच होता. जवळजवळ 5 वर्ष हा सत्याग्रह चालला होता, पण मंदिर प्रवेशाला काही यश भेटलं नाही. आणि जेव्हा मग आपलं भारत स्वतंत्र झाला ना तेव्हा ही सगळी मंदिरं ओपन केली सगळ्यांसाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी ही मंदिरं ओपन केली. आता बघा, आता हे अस्पृश्य हिंदू होते तरी देखील ह्यांना मंदिरात प्रवेश भेटत नव्हता. मग ह्या लोकांचा हिंदू असून फायदा काय, म्हणून बाबासाहेबांनी काय केलं, 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आता ह्या पूर्ण प्रकरणावरून तुम्हाला कळालं असेल की बाबासाहेबांना हिंदू धर्म सोडण्यास मजबूर करण्यात आलं होतं. अशा गोष्टीवर आपण अजून नंतर परत कधीतरी बोलूयात. हा, बाय, टाटा.